Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा मंगळवार म्हणजे चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे वैकुंठ चतुर्दशी. वैकुंठ चतुर्दशी ही कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षाची चतुर्दशी तिथीला साजरी केली जाते. ही भगवान विष्णू आणि शिवाची एकत्र पूजा करणारी दुर्मिळ व्रत आहे. हा दिवस श्रीहरी विष्णू आणि महादेवांच्या उपासनेसाठी समर्पित आहे. आषाढी एकादशीपासून ते देवउठणी एकादशीच्या या चार महिन्याच्या काळामध्ये श्रीहरी विष्णू योग निद्रेत जातात आणि या संपूर्ण विश्वाचा कारभार जो आहे तो महादेवांच्या खांद्यावर असतो. कार्तिकी एकादशीला श्रीहरी विष्णू आपल्या चार महिन्याच्या योग निद्रेतून जागे होतात आणि पुन्हा एकदा सृष्टीची जबाबदारी घेतात. कार्तिकी एकादशी झाल्यावर वैकुंठ चतुर्दशीचे व्रत केले जाते. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी श्रीहरी विष्णू आणि महादेव यांची भेट होते. ह्यालाच हरिहर भेट असे सुद्धा म्हटले जाते. धार्मिक मान्यतानुसार वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी श्रीहरी विष्णू आणि महादेवांची उपासना केल्याने व्यक्तीला स्वर्गाची प्राप्ती होते. त्याचबरोबर दान केल्याने आपल्याला दहा यज्ञ केल्या एवढे पुण्य प्राप्त होते. वैकुंठ चतुर्दशी हा एकमेव दिवस आहे जेव्हा महादेवांना तुळशीपत्र आणि श्रीहरी विष्णूंना बेलपत्र अर्पण केले जातं. वैकुंठ चतुर्दशीला सकाळी स्नान करून हरिहर स्तोत्र म्हणतात, अन्यथा विष्णू सहस्त्रनामे घेऊन बेल आणि महादेवांना रुद्र म्हणून तुळशीची पाने अर्पण केली जातात. या दिवशी मध्यरात्री निशित काळामध्ये भगवान विष्णूंची पूजा केली जाते आणि सकाळी महादेवांची पूजा करण्याची परंपरा आहे. असे मानले जाते की वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंनी स्वतः महादेवांची पूजा केली होती, त्यामुळे हा दिवस खूप खास मानला जातो. पुराणानुसार या दिवशी स्वर्गाचे दरवाजे म्हणजेच वैकुंठ धाम अशा भक्तांसाठी उघडतात जे खऱ्या मनाने भगवान विष्णू आणि भगवान शिव यांची पूजा करतात. हे व्रत केल्याने तुमच्या कुटुंबातील सदस्यांचे अनेक त्रास कमी होऊ शकतात. वैकुंठ चतुर्दशी हा पूर्वजांच्या आत्म्यांना मुक्ती देणारा दिवस मानला जातो. या दिवशी तीळ मिसळलेले पाणी दक्षिणेकडे तोंड करून अर्पण केल्याने त्यांना मुक्ती मिळते. या दिवशी व्रत केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व समस्या तर दूर होतातच होतात, पण कुंडलीतील गुरुग्रह बलवान होतो आणि व्यक्तीच्या जीवनात सुख, समृद्धी आणि संपत्ती येते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात.
आणि म्हणूनच आज वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मुलांवरनं ओवाळून टाका ही एक वस्तू.
ही वस्तू ओवाळून टाकल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू आपल्याला ओवाळून टाकायची, कोणत्या वेळेत ओवाळून टाकायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
असे म्हटले जाते की या तिथीला ब्रह्ममुहूर्तावर महाविष्णूंनी वाराणसीच्या मणिकर्णिका घाटावर स्नान केली होती. त्यानंतर भगवान शंकराची प्रार्थना केली होती. त्या पूजेने महादेव एवढे प्रसन्न झाले की त्यांनी प्रत्यक्ष हरीची भेट घेतली होती आणि प्रसन्न होऊन वर दिला की या दिवशी जो विष्णू भक्त किंवा शिवभक्त मनोभावे भगवंतांची आळवणी करतील त्यांना वैकुंठ प्राप्त होईल. वैकुंठ चतुर्दशीच्या आदल्या रात्री श्री विष्णूंची तर दुसऱ्या दिवशी सकाळी महादेवांची पूजा केली जाते. जो भक्त या दिवशी विधिपूर्वक श्रीहरी विष्णू आणि महादेवांची पूजा करतो त्याला वैकुंठ धामाची प्राप्तीही होत असते. देवादिदेव महादेव प्रसन्न केल्या असता आपोआप माता पार्वती देखील आपल्यावर प्रसन्न होत असते. तसेच श्रीहरी विष्णूंचे ध्यान केल्या असता आपोआप माता लक्ष्मीची सुद्धा कृपा आपल्याला प्राप्त होत असते. त्यामुळे घरातील दुःख दारिद्र्य नाहीसे होते, आयुष्यातील नरक यातना मिटतात आणि जिवंतपणेच वैकुंठ प्राप्तीचा अनुभव हा अनुभवता येतो.
आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपण आज सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक तुळशीचं पत्र आणि एक बेलपत्र हे लागणार आहे. जे तुळशीचं पत्र आणि बेलपत्र आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायचे, ते अखंड असावं, कुठेही तुटलेलं फाटलेलं किंवा किडलेलं नसावं. आता जे तुळशीचं पत्र आहे ते आपल्याला आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहे, दारिद्र्य ते दूर होण्याकरता प्रार्थना करून महादेवांना अर्पण करायचं. तसेच जे बेलपत्र आहे ते आपल्याला आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व संकट, समस्या, विघ्न दूर होण्याकरता प्रार्थना करून आपल्याला श्रीहरी विष्णूंना अर्पण करायचे. फक्त वर्षातून वैकुंठ चतुर्दशीच्याच दिवशी महादेवांना तुळशीपत्र हे अर्पण केलं जातं, तसेच श्रीहरी विष्णूंना बेलपत्र हे अर्पण केलं जातं. आता काही वेळाकरता हे तुळशीचं पत्र आणि बेलपत्र आपल्याला देवांच्या समोरच ठेवायचं आणि त्यानंतर ते तुळशीचं पत्र आणि बेलपत्र तिकडनं उचलायचं आहे. आता आपल्याला एक मधाची बाटली घ्यायची आणि त्या मधाच्या बाटलीमध्ये आपल्याला हे तुळशीचं पत्र तसेच बेलपत्र टाकायचं आहे.
आता हे जे बेलपत्र आणि तुळशीचं पत्र आपण मधाच्या बाटलीमध्ये टाकलेले ते संपूर्ण वर्षभर आपल्याला त्या मधाच्या बाटलीमध्येच ठेवायचं आणि दररोज या मधाच्या बाटलीमध्ये असणारं जे मध आहे ते आपल्या मुलांना खायला द्यायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या मुलांवर श्रीहरी विष्णू आणि महादेवांची कृपा तर होतेच होते, पण त्यांच्या आयुष्यामध्ये असणारे जेवढी पण संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत ते दूर होऊन त्यांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. तर असा हा छोटासा उपाय जो आहे तो आपल्याला आवर्जून आज करायचा आहे, कारण ही संधी आपल्याला वर्षातून फक्त एकदाच म्हणजेच वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी प्राप्त होत असते. अजून एक उपाय जो आहे तो आपल्याला आज एक तर तुम्ही सकाळी करू शकतात किंवा संध्याकाळी करू शकतात. कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला बाहेर दुपारी करायचा नाही. याकरता आपल्याला थोडंसं खडे मीठ घ्यायचं, आपल्या मुलांना आपल्याला पाटावर बसवायचं, बसवताना त्यांचा चेहरा जो आहे तो दक्षिण दिशेला होणार नाही याची तुम्हाला आवर्जून काळजी घ्यायची आहे. आता मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा आपल्याला हे खडे मीठ जे आहे ते उतरवायचं आहे. मी उतरवताना आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे, या मिठासोबत माझ्या मुलाच्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण संकटं, विघ्न, दोष, नजरबाधा ही दूर झालेली आणि त्याच्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीही झालेली. अशा रीतीने आपल्याला बोलायचं आणि त्यानंतर मुलांवरून आपल्याला हे सात वेळा मीठ उतरवायचं. एकदा मीठ उतरवलं की लगेचच आपल्याला घराच्या बाहेर यायचं आहे आणि आपल्या घरापासून थोडंसं लांब दक्षिण दिशेला आपल्याला हे मीठ नेऊन टाकायचं. टाकताना फक्त काळजी एवढी घ्यायची, रस्त्यात टाकू नका किंवा कोणाच्या अंगणामध्ये टाकू नका, कारण आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे दोष आहेत ते आपण घरातनं बाहेर काढून टाकले आणि त्याचा त्रास जो आहे तो दुसऱ्याला झाला नाही पाहिजे. तसेच हा उपाय जेव्हा आपण कोणी करणार आहेत तेव्हा आपल्याला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही किंवा आपल्याला कोणाशीही बोलायचं नाही. एकदा हे मूठ मीठ आपण घराच्यापासून लांब नेऊन फेकून दिलं की आपल्याला मागे वळून पाहायचं नाही, सरळ आपल्या घरी यायचं आहे आणि स्वच्छ हातपाय हे धुवून घ्यायचे. अशा रीतीने आपल्याला हा एक उपायसुद्धा आज वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी करायचा. ती हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, एडापेडा, शत्रुबाधा, नजरबाधा तर दूर होतेच होते, पण त्यांचं सातपिढ्याचं दारिद्र्य नष्ट होऊन त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे प्राप्त व्हायला लागतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.